म्हणा thank you त्या आईला, तिने तुम्हाला चालवलंय, आता तुम्हाला त्याला चालवायचे. तुम्ही बाळ होतात, आता ते बाळ झालेत. त्यांनी जीवाला नाही खाल्लं, त्यांना रात्रभर झोप नाही आली त्या बापाला. तो रडत होता पण आवाज येत नव्हता बायकोला, पोरांना. मेल्यानंतर असे कित्येक जणांचे आई-वडील आहेत जे डेथ झालेत, त्यांना लई बोलायचं होतं, Sorry म्हणायची होती, मिठ्या मारायच्या होत्या, पण ते नाही येत आज. वेळ निघून जाण्याच्या आधी, हॉस्पिटलला जाण्याच्या आधी, Ventilator वर जाण्याच्या आधी त्यांना विचारा रे. तुम्हाला विचारलं ना बाळा काय खाऊ पाहिजे, काय खेळायला घ्यायचं, दिलं ना त्यांनी क्षमता नसताना, त्यांना डोळ्यात डोळे घालून विचारा, दादा काय पाहिजे तुला. खरंच जीवन फार शॉर्टकट आहे, वेळ फार कमी आहे, आपल्याला खरून जायचंय. आई नाही आहे आपल्या, आहेत ना, आहेत ना, पण काहींना व्हॅल्यू नाही आहे. ज्यांच्याकडे नाही आहे ते बिचारे आठवणीन रडतात. Yes or no? काय सिच्युएशन आहे, काय वाटतं, किती वर्ष वय आहे, मुलं असतील का नसतील यांची? असतील नसतील माहिती नाही आहे. ह्या वयात पण काम करावं लागू राहिले. फ्रूट तरी कापता येतं आहे का? एक फ्रूट कापायला किती वेळ लागू राहिला आहे? असाच एक मुलगा मोठा इंजिनियर बनतो, सॉफ्टवेअर इंजिनियर, आणि वयाच्या काहीतरी 42 वर्ष असं, 42-45 वर्ष वय असतं. आणि रिक्षातून उतरतो, नवीन घर घेतलं असतं, मस्तपैकी सोसायटी ओपन झाली असती, आत जातो घरामध्ये, आईवडिलांना म्हणतो बघा हे घर आहे, इथं हॉल आहे, इथं किचन आहे, इथं गार्डन आहे, इथं रूम आहे, सगळं दाखवत त्यांना. आणि म्हणतो आता इथं बसा तुम्ही, मी तुम्हाला चहा करून आणतो. तर पत्नीला कळत नाही हे असं का करू राहिलेत. ते म्हणतो थांब तू, मी बनवतो चहा. चहा बनवतो, डिश घेऊन येतो तिघाला पण, तिथं बसतो. आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की मम्मी पप्पा गेलेले 8 वर्ष झालेले आहेत. म्हणजे मम्मी पप्पाची इच्छा असते, ते भाड्याच्या घरात असतात आणि त्याला घर घ्यायचं असतं, फार तडप होती त्यांच्याकडे. त्यावेळेस चहा पिताना त्याला आठवतं, लेट झालं आयो दादा, मी माझ्या आयुष्यातला भरपूर वेळ वाया घातला. जे शरीर तुम्ही मला दिलं, ज्याच्या थ्रू भगवंत प्राप्त होऊ शकतात, हे सगळं नेचरमध्ये मी टॉप जाऊ शकतो, तुमच्या इच्छा मी करणं नाही करू शकतो. लेट झालं. असंच ऑलरेडी लेट आहात, अजून लेट होण्याऐवजी सगळा गोंधळ बाजूला करून स्वतः ट्रॅकला आले पाहिजेत असं मला वाटतं. आज इथं बरेचसे लोक आहेत, किती जण असे तिथं वडील नाही येत, हातवर करा.
बरं, किती जण असे आहेत तिथं आई नाही आहे? किती जण असे आहेत की आई आणि वडील दोघं पण नाही आहेत? ओके. असं वाटतं की सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्युशन फक्त आईबापाचं आहे आपल्या आयुष्यात, मान्य आहे तुम्हाला सगळ्यांना? तर आपण एक नॉर्मल मेडिटेशन करूया, आपल्या लाईफमध्ये ग्रॅटिट्यूड भावना व्यक्त करूया की कोणी कोणी आपल्या आयुष्यात चांगलं कार्य केलं आहे आत्तापर्यंतच्या आयुष्यात. कारण की वेळ निघून गेल्यावर नाही करता येत ना कधी कधी माणसांना. हे सर नो, तुमच्या आयुष्यात जन्मापासून आत्तापर्यंत असंख्य लोकांनी कॉन्ट्रीब्युशन केलं आहे, त्यांना तुम्हाला thank you म्हणायचे. सर्वात पहिलं तुमच्या आयुष्यात कॉन्ट्रीब्युशन करणारे तुमचे गुरु, टीचर्स कोण कोण आहेत आठवा आणि त्यांचे धन्यवाद करा. जर तुम्ही आज तुमच्या मनामध्ये विचार करताय तर तुमची भावना त्यांच्या माइंडपर्यंत जाणार, तो मेसेज इनडायरेक्टली त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you म्हणा सगळ्या गुरुजनांना ज्यांनी तुमच्या आयुष्यात अ ब क ABCD तुमच्या आयुष्यात कुठलं ना कुठलं कॉन्ट्रीब्युशन केलं, ज्यांना तुम्ही मेंटर मानताय. त्याच्यामध्ये आध्यात्मिक भौतिक गुरु असतील, भगवंत असतील ज्यांनी तुम्हाला दिशा दाखवली, thank you म्हणा त्यांना. त्यानंतर तुमच्या आयुष्यात जे मित्र असतील ज्यांनी खरंच तुमच्या आयुष्यात कॉन्ट्रीब्युशन केलं तुम्हाला इथे येण्यासाठी, तर सगळ्या मित्रांना thank you म्हणा. समोर ते उभा आहेत असा विचार करा आणि त्याला thank you म्हणा, मिठी मारा त्याला. पुन्हा नाही चान्स भेटणार कधी. Thank you is a miracle word, gratitude समोरच्याला. कधी या बेसिक शेड्यूलमध्ये नाही कळत आपल्याला आयुष्यात thank you म्हणायचं राहून जातं, पण म्हटलो पाहिजे thank you. आठवा त्या मित्रांना, आठवा त्या नातेवाईकांना की ज्यांनी एक काळ तुम्हाला फार मदत केली. ते आज असतील किंवा ते नसतील, किंवा जग सोडून गेल्यानंतर त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आठवतं तेव्हा thank you म्हणण्यासाठी, त्यांना रिटर्न देण्यासाठी ती वेळच नसते आपल्याकडे. कोण असे तुमचे रिलेटिव्ज आहेत त्यांनी निस्वार्थपणे तुम्हाला त्या वेळेत मदत केली, आठवा त्यांना, मिठी मारून त्यांना thank you म्हणा. ग्रेट. नेक्स्ट, तुमच्या परिवारामध्ये तुमची बहीण असन, चुलत असन, मानलेले असन, मावस बहीण असन किंवा भाऊ असन, काय कॉन्ट्रीब्युशन केलं त्या भावाने किंवा त्या बहिणीने, thank you म्हणा त्यांना. नका आठवू त्यांचं दुःख, काय त्रास दिलाय त्यांनी, नका आठवू, बस त्यांच्या आनंदाचे क्षण आठवा आणि त्यांना गळ्याला लावा. तुम्ही मोठे झालात आता, ते फार दूर आहेत, चांगलं सांगणं राहून गेलंय, फक्त वाईट सांगणं चालू आहे. आता ते बंद करून आता thank you म्हणा त्यांना. ते नसतील ह्या जगामध्ये तरी पण बोला, त्यांचा आत्मा ह्या ब्रह्मांडामध्ये जिथं पण असन तिथपर्यंत व्हायब्रेशन इम्पॅक्ट होणार. से thank you.
मनापासून. त्या बहिणीला भाव फार महत्त्वाचा आहे, त्या बहिणीला बहीण पण फार महत्त्वाची आहे. त्या भाऊ पण त्या बहिणीची फार आठवण येते त्याला की आपल्या आयुष्यात माझी बहीण कशी असेल. पण छोट्या मोठ्या कधी चुका घडतात आणि मग आयुष्यभर दुश्मनीत राहतो आपण आणि मेल्यानंतर रडत बसतो त्यांच्या नावाने, ओरडत बसतो. नाही, जिवंतपणे thank you म्हणा त्यांना. Thank you is a चमत्कार. आणि लास्ट, तुमचे आई आणि वडील असतील किंवा नसतील, आठवा तुमचं बालपण. फक्त आनंदा क्षण आठवायचे त्या आईचे आणि त्या वडिलाचे. काय केलं गेलं तुमच्यासाठी त्यांनी, काय पेन दिला तो नाही, बस काय दिलं ते आठवा. त्यांची एक छोटीशी पप्पी, त्यांनी तुमचे बोट हातात पकडले, उचलून घेतलं, मिठ्या मारल्या, कुठून रडत कळत आले तर आईच्या कुशीत येऊन पडायचे. म्हणा thank you त्या आईला, तिने तुम्हाला चालवलंय, आता तुम्हाला त्याला चालवायचे. तुम्ही बाळ होतात, आता ते बाळ झालेत. त्यांची बुद्धी नाही समजत त्यांना राईट काय आणि रॉंग काय. मिठ्या मारा त्यांना. त्यांच्या अंगाचा घामाचा वास येत होता, पण त्यांनी आपल्याला परफ्यूम मारायला दिलं. त्यांचं बनेल फाटकं होतं, दिवाळीला कपडे नाही घेतले, पण तुम्हाला नवीन कपडे आणले, तुम्हाला नवीन चप्पल आणली. आठवा त्यांना, पाया पडा त्यांच्या, मिठ्या मारा त्यांना, सांगा दादा काय काय केलंय तुम्ही माझ्यासाठी. लय काबड कष्ट केले तरी त्यांनी, लय संघर्ष करतायत ते आपल्या मुलासाठी. तो बाप फार तडपतात ते, ते उपाशी राहिलेत, त्यांनी जीवाला नाही खाल्लं, त्यांना रात्रभर झोप नाही आली त्या बापाला. तो रडत होता पण आवाज येत नव्हता बायकोला, पोरांना. मेल्यानंतर असे कित्येक जणांचे आई वडील आहेत जे डेथ झालेत, त्यांना लई बोलायचं होतं, Sorry म्हणायची होती, मिठ्या मारायच्या होत्या, पण ते नाही येत आज. पण आज तुमचे आहेत रे आणि ते दूर आहेत. होऊ शकतं अज्ञानपणामुळं, तुमच्या संकटामुळं असतील, त्यांचे चुकीचे काही शब्द असतील, पण त्यांनी भरभरून दिलंय. कारण की ते फक्त तुमच्या विचारात असतात. तुमच्या बाळासोबत खेळायचे, तुमच्यासोबत गप्पा मारायच्या, तुमच्यासोबत चालायचे थोडं त्यांना, पण नाही आहे वेळ. Thank you म्हणा त्यांना. सांगा त्या आईला काय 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 केलंय, गप्पा मारा त्या सोबतच्या गोष्टी. तिची नव्हती क्षमता, पाकिटात फक्त 40 रुपये होते आणि तुम्हाला 200 रुपये लगबगीने आणून दिले, इकून तिकून खाऊ आणून दिला. त्यांनी त्यांचे कपडे नाही पाहिले, त्यांचं खाणं पिणं नाही पाहिलं, पण तुमची केअर केली.
विचारा त्यांना, आई दादा काय पाहिजे तुम्हाला मरण्याच्या आधी? विचारा त्यांना. वेळ संपण्याच्या आधी, वेळ निघून जाण्याच्या आधी, हॉस्पिटलला जाण्याच्या आधी, Ventilator वर जाण्याच्या आधी त्यांना विचारा रे, विचारा त्यांना. पोराला विचारतात ना, तुम्हाला विचारलं ना बाळा काय खाऊ पाहिजे, काय खेळायला घ्यायचं, दिलं ना त्यांनी क्षमता नसताना, त्यांना डोळ्यात डोळे घालून विचारा, दादा काय पाहिजे तुला? हसू येतात येऊन द्या बाहेर, रडणं येतं येऊन द्या बाहेर, पण विचारा त्यांना आज. हे गाडी, घर, स्वप्न बाकीचं नंतर, पण ज्यांनी परिवाराने ज्यांनी शरीर दिलंय त्या आईबापाला विचारा, सांगा दादा, सांगा अक्का तुला काय पाहिजे, बोला. काय Sorry म्हणायचे त्यांना, बोलून टाका. त्यांनी तुमच्या आयुष्यात काय काय चांगलं केलंय सांगून टाका. पण सांगा दादा अक्का मी करून दाखवणार आहे, मला लढायचंय, मी चुकलोय, मी पडलोय, मी तडफडलोय, पण मी लढणार आहे. सांगा त्यांना, झालं ते झालं. सांगा त्यांना आम्ही तुमचे, माझे आणि परिवाराचे सगळ्या स्वप्न पूर्ण करा. सांगा त्यांना. उठून उभा राहा आणि कमीत कमी सगळ्यांनी सगळ्या डोळे पुसून कमीत कमी 4-5 लोकांना भेटा, मिठ्या मारा आणि सांगा, यार खरंच जीवन फार शॉर्टकट आहे, वेळ फार कमी आहे, आपल्याला करून जायचंय. एकमेकाला उत्साह द्या, एकमेकाचे अश्रू पुसा आणि त्यांना प्रोत्साहन द्या की लढूया, सावरा एकमेकाला. तुमचं दुसऱ्याचे डोळे पुसणं हे फार मोठं कार्य आहे.